जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपली जनता न्यूजमध्ये ब्रेकनंतर आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात महत्त्वाची बातमी.
रिपाई महिला आघाडी हडपसर विधानसभा महिला आघाडी अध्यक्षा मिनाझ मेमन यांनी महापुरुषांच्या संयुक्त जयंतीनिमित्त भव्य होम मिनिस्टर कार्यक्रमाचे पंधरा नंबर हडपसर येथे आयोजन केले होते. कुणाच्याही नादी लागा पण आरपीआयच्या नादी लागू नका. मिनाझ मेमन यांच्या पाठीशी आरपीआय भक्कमपणे पाठीशी उभी असल्याचा विश्वास आरपीआय पश्चिम महाराष्ट्र महिला आघाडीच्या अध्यक्षा शशिकला वाघमारे यांनी पंधरा नंबर हडपसर येथे बोलताना व्यक्त केलाय. यावेळी आरपीआय महाराष्ट्र महिला आघाडीच्या अध्यक्षा चंद्रकांता ताई सोनकांबळे, आरपीआय पश्चिम महाराष्ट्र महिला आघाडीच्या अध्यक्षा शशिकला वाघमारे, आरपीआय पुणे शहर अध्यक्ष संजय सोनवणे, शहर उपाध्यक्ष महादेव कांबळे, संतोष खरात, हडपसर विधानसभा अध्यक्ष महादेव दंडी, राष्ट्रवादीचे नेते देवा भाट, शिवसेना नेते सतीश जगताप, काँग्रेस नेते प्रशांत सुरसे, पल्लवी सुरसे, आरपीआय नेत्या वैशाली शिंदे, रेश्मा शेख, कल्याण कोहिनुरे यांच्यासह मोठ्या संख्येनं महिला, नागरिक, युवक उपस्थित होते. होम मिनिस्टर कार्यक्रमातील विजेत्या महिलांना टीव्ही, कूलर, मिक्सर, इस्त्री, गॅस यांच्यासह पैठणी भेटवस्तू बक्षीस म्हणून देण्यात आल्या. आलेल्या मान्यवर पाहुण्यांचं स्वागत मीनाजताई मेमन, साहिल मेमन, अरमान मेमन, अमन मेमन आदींनी केलंय. या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर मीनाजताई मेमन यांच्या समर्थकांनी जबरदस्त शक्तीप्रदर्शन केलं. त्याची चर्चा उपस्थितांमध्ये होती.
यांनी आज होम मिनिस्टर कार्यक्रम ठेवला आहे, त्याच्याबद्दल मी ना खरंच मनापासून तुमचं स्वागत करते की आज कामगार दिनानिमित्ताने काहीतर महिलांना एक नवीन काहीतर अ, खेळायला आणि साडी भेटल, परत फ्रीज, टी व्ही वगैरे बक्षिसं भेटल आणि महिला खूप आमच्या आलेल्यात आहे. आणि या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाचं काम हडपसरमध्ये सगळे आम्ही जेवढे कार्यकर्ते इथं आहेत, तुम्हाला सांगते बनसोडे साहेब, आमच्या आम्ही तोप आहे रिपब्लिकन पक्षाची. आम्ही हडपसरमध्ये पुण्यातल्या शहराच्या लोकांना आम्ही हलवतो, म्हणजे एवढं हडपसरमध्ये स्ट्रॉंग आरपीआय आणि आरपीआयला कुठे धक्का लागत असेल तिथे आम्ही पाठीशी आहोत. आणि कुणी आमच्या नादी लागू नये, आरपीआयचं नाव घेऊन कुणी आमच्या संगत नाद करू नये, एवढंच या कार्यक्रम निमित्ताने सांगते आणि इथेच थांबते. जय भीम, जय महाराष्ट्र.
आलेले माझे सर्व महिला भगिनींना स्वागत. आज Republican Party of India Athawale गट हडपसर विधानसभा चे तर्फे आपण एकशे थर्टी फोर्थ अॅनिव्हर्सरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची आपण इथे साजरा करत आहे. आणि हे कार्यक्रम जे आहे होम मिनिस्टरचा, हे सगळं आपल्यासाठी आहे. मग सगळ्यांना यांचा लाभ घ्यावा, बसा, खेळा, जिंका आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला लक्षात ठेवा.
आलेले माझे.
पश्चिम महाराष्ट्राच्या अध्यक्ष शशिकला वाघमारे, पुणे शहराचे अध्यक्ष माननीय संजय सोनवणे साहेब, त्याचबरोबर ज्यांनी हा कार्यक्रम घेतलेला आहे, बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आणि महाराष्ट्र दिनानिमित्त आपण हा कार्यक्रम घेतलेला आहे. या दोन्ही प्रसंगानिमित्त आपल्याला खूप खूप शुभेच्छा व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद. जय भीम. खेळ अतिशय रंगात आलेला आहे आणि समोर आपल्या समोर आकर्षक बक्षिसे ठेवलेले आहेत. हे कुणाला मिळणार आहे हे आपण सगळे वाट बघून आहात. आणि जे अँकर आहेत की जे संपूर्ण कार्यक्रम हँडल करतायत, जे अतिशय गणेश रणदिवे इतकं फास्ट बोलतात, म्हणजे ते बिचारा बिस्किटाचं एकच बघितलं तुमचा खेळ आणि त्याच्यावर लक्षात आलं की अतिशय मनोरंजक पद्धतीने कार्यक्रम घेतलेला आहे.
खरं पाहता मिनाजताई मेमन गेली आठ दहा वर्ष मी पाहतो ते रेग्युलर कोणत्या ना कोणत्या कार्यक्रमानिमित्त असे कार्यक्रम घेत असतात आणि या ठिकाणी पक्ष हा जिवंत ठेवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. या इथून पुढे ते असेच आपला कार्यक्रम घेत राहतील आणि आपण त्याचा चांगला उपभोग उपभोग घ्यावा, उपयोग करावा एवढं बोलतो आणि सर्वांना पुन्हा एकदा कामगार दिनाच्या आणि जयंतीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
धन्यवाद साहेब. आपण कार्यक्रम होम मिनिस्टरचा या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि या कार्यक्रमाला आदरणीय आमच्या पश्चिम महाराष्ट्राच्या आमच्या मातोश्री महिला अध्यक्षा शशिकलाताई वाघमारे या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आहेत. त्याचप्रमाणे वरिष्ठ उपाध्यक्ष आदरणीय महादेवजी कांबळे आणि सर्वच आमचे रिपब्लिकन पक्षाचे भीम छावे ह्या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आहेत. खऱ्या अर्थाने परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दलित पदलित शोषितांची खऱ्या अर्थाने चळवळ ह्या देशामध्ये चालवली. संविधानाच्या माध्यमातून प्रत्येक लहानातल्या लहान घटकाला या ठिकाणी न्याय मिळवून देण्याचं काम खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून दिलेलं आहे. युद्धाची परिस्थिती निर्माण झालेली आहे, परंतु देश आपला एवढा सक्षम आहे की त्या समोरच्या शत्रूवर खऱ्या अर्थाने आपण सामर्थ्यशाली पद्धतीने त्या ठिकाणी युद्ध करू शकतो. ह्याची सर्व ताकद खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामध्ये जातं. कामगार दिनाच्या व महाराष्ट्र दिनाच्या आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो आणि जाता जाता या ठिकाणी मिलिंदजी गायकवाड साहेबांनी बोललेले की खऱ्या अर्थाने आज प्रत्येक महिला, प्रत्येक पुरुष या ठिकाणी कुठं ना कुठं कामाला आहे, कुठं ना कुठं व्यवसायामध्ये आहे, परंतु या ठिकाणी मी ठणकावून सांगतो, बाबासाहेब आंबेडकरांच्या देणमुळे आज तुम्हाला पेन्शन जे मिळते ते बाबासाहेब
मनोरंजनातून प्रबोधन, प्रबोधनातून परिवर्तन, परिवर्तनातून शाहू फुले आंबेडकरांना उपेक्षित असलेली व्यवस्था ही निर्माण करण्यासाठी गेली अनेक वर्ष या ठिकाणी आंबेडकरी चळवळ असेल किंवा तमाम चळवळीतील कार्यकर्ते प्रयत्न करत असतात. इथली व्यवस्था जरी आपल्या विचाराची नसली तरी भारतीय संविधानाच्या माध्यमातून या थोर महापुरुषांचे विचार घेऊन आपण रस्त्यावरती राहून रस्त्यावरती राजे या ठिकाणी आपण बनतो आणि रस्त्याच्या लढाईतून आपल्या माणसांना त्यांचे मानवी हक्क आणि मूलभूत अधिकार देण्यासाठी प्रयत्न करणारी आपली पार्टी आहे आणि त्या पार्टीचे सर्व हे दिग्गज पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी. मिनाजताईला मी एवढीच विनंती करतो, मिनाजताई आपण या ठिकाणी खूप चांगलं काम करतात. चांगलं काम करत असताना अनेक अडचणी येत असतात, अनेक कष्टांचा सामना करावा लागतो. काळ जरी कसोटीचा असला तरी तुमचा वारसा संघर्षाचा आहे, त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला संघर्ष करावा लागेल आणि त्या संघर्षाच्या पाठीमागं पक्ष म्हणून नक्की आम्ही खारीच्या वाटेने तुमच्या बरोबर असू. या.
जनता न्यूजसाठी राकेश वाघमारे, पुणे.
जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.